कोरोना हॉटस्पॉट ठरलेले मालेगाव सामान्य रुग्णालय अलर्ट मोडवर, अचानक परिस्थिती उद्भवली तर प्रशासन सज्ज. कोरोना हॉटस्पॉट ठरलेल्या मालेगावात आतापर्यंत रुग्ण नसले तरी मालेगावात 20 बेडचे ICU ventilator सज्ज झाले असून या व्हायरसच्या पार्श्वभूमीवर सतर्क राहण्याचे आवाहन मालेगाव शासकीय सामान्य रुग्णालयाकडून करण्यात आले आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्र अलर्ट मोडवर आला आहे. या व्हायरसच्या पार्श्वभूमीवर राज्यातील जिल्हा आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. सामान्य रुग्णालयात या संदर्भात प्रशासनाकडून नेमकी काय तयारी करण्यात आलेली आहे, याबाबत शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश पाटील यांनी माहिती दिली आहे.
आपल्याकडे काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीची तयारी करण्यात आली आहे?
सध्या परिस्थितीत मालेगावात आपल्याकडे असे कोणतेही रुग्ण आढळलेले नाहीत किंवा आमच्यापर्यंत कोणीही आत्तापर्यंत त्या बाबतीत संपर्क साधलेला नाही. परंतु स्टेट लेवलवरनं ज्या गाईडलाईन्स दिल्या गेल्या आहेत, त्यानुसार आमचे जिल्हा शल्य चिकित्सकांनी सर्व हॉस्पिटल जे आहेत त्यांना प्रिपरेशन करायला लावलं आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडे 200 बेड ऑक्सिजनचे रेडी आहेत. पूर्ण हॉस्पिटलमध्ये 10 बेडचा मॉड्युलर ICU ready आहे. तसेच 20 बेडचा ICU पण आमच्याकडे रेडी आहे आणि नुकतीच आमच्याकडे दोन फिजिशियनची अपॉइंटमेंट पण करण्यात आली आहे.